जो दिव्य दूतांनी परमेश्वराची स्तुती आणि स्तवन करण्यासाठी वापरलेला आहे. हालेलुया.
हालेलुया.
येशूच्या नावाचा धन्यवाद करूयात. आजच्या दिवशी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत, कारण ख्रिस्ती समाज जो आहे हा येशू ख्रिस्ताचा शांतीचा संदेश देण्याचं काम करत आहे. प्रत्येक चर्चमध्ये शांतीचा संदेश देण्याचं काम होत असतं. जेही भक्ती होते प्रत्येक समाज, प्रत्येक चर्चेसमध्ये, अखंड भारतामध्ये आणि अखंड जगामध्ये जे चर्चेसमध्ये भक्ती होत असती, तर प्रत्येक चर्चेसमध्ये येशूची शांती घोषित केली जाते. हालेलुया.
हालेलुया.
येशू ख्रिस्त म्हणतो की मी माझी शांती तुम्हाला देतो. येशू ख्रिस्त हा शांतीचा राजकुमार आहे आणि तो शांती देण्यासाठी या जगामध्ये आलेला आहे. तो कोणत्याही दुफळी माजवण्यासाठी आला नाही. तो कोणताही अन्याय, अत्याचार आणि धर्मांतरण करण्यासाठी आलेला नाही. तो आपली शांती देण्यासाठी आलाय, कारण जग दुःखी आहे, जग त्रस्त आहे, जगामध्ये पीडा आहेत, संकट आहेत, क्लेश आहे, आपत्ती आहे, परंतु येशूकडे शांती आहे. हालेलुया. येशूकडे शांती आहे. आणि म्हणून ज्याही चर्चेसमध्ये सभा होत असतात, त्यामध्ये फक्त आम्ही शांतीचा मेसेज देत असतो. कुठलाही धर्मांतरण नाही, परंतु या प्रत्येक व्यक्तीला आम्ही येशूची शांती वाटत असतो. आणि म्हणून ख्रिश्चन समाजाने जे काम केलेलं आहे, सामाजिक कार्य केलेलं आहे, ते अनमोल असं आहे. या भारताने स्वीकारलंच पाहिजे की जे कार्य ख्रिस्ती समाज करत आहे भारतासाठी, ते अनमोल आहे. कारण जे इंग्रजी शिकव इंग्रजी शाळा चालू आहेत, आज प्रत्येकाकडे माईक आहे, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाकडे जे काही तुम्ही आज टेक्नॉलॉजी आहे, ही सर्व ख्रिस्ती समाजाने दिलेली आहे. हालेलुया. आणि म्हणून हे सर्व शिक्षण देण्याचं काम आम्ही करत आहोत. ज- ज- समाजाला एक स्तर उंच उचलण्याचं काम करत आहोत. विकासाचं काम ख्रिश्चन समाज करत आहे. प्रत्येक शाळांमध्ये ज्या मुलांना, ज्या समाजात आई वडिलांना इंग्लिश येत नाही, परंतु ख्रिश्चन समाजातले जे स्कूल आहेत तिथे इंग्लिश शिकवण्याचं काम करतात. प्रत्येक सिस्टर शिकवत असतात आणि फादर शिकवत असतात. हे काम अतिशय मोलाचं आहे. आणि म्हणून ख्रिस- ख्रिश्चन समाजामध्ये जे काम त्यांनी समाजासाठी केलेलं आहे ते मोल म्हणजे त्याचं मोलच करू शकत नाही कोणी. आणि या समाजावरती जर अशा प्रकारचे खोटे अन्याय होत आहेत, तर हे आम्हाला कदापि मान्य नाही, कदापि मान्य नाही. कारण ख्रिश्चन समाजाने खरंच समाजासाठी फार मोठे योगदान दिलेलं आहे, फार मोठे योगदान समाजाने दिलेलं आहे. आणि त्यांच्यावरती खोटे आरोप करणं म्हणजे जणू आपल्या आईलाच आपण चुकीचं बोलण्यासारखं आहे. कारण लहान लेकरांपासून ख्रिश्चन समाजातल्या मुलांना ख्रिस्ती समाजातल्या स्कूलमध्ये शिकवलं जातं आणि त्यांना गुड व्हॅल्यूज, गुड मॅनर शिकवले जातात की जे कुठे शिकवले जात नाही.
परंतु व्हॅल्यू एज्युकेशन एक सब्जेक्ट आहे की जिथे स्कूलमध्ये या गोष्टी शिकवल्या जातात. आणि म्हणून जे योगदान आम्ही दिलेलं आहे ते अनमोल असं आहे. हे भारताने स्वीकारलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने स्वीकारलं पाहिजे. जर तुम्ही त्याचा चुकीचा अर्थ घेत आहात आणि चुकीची गोष्टींचा आरोप ख्रिस्ती समाजावरती करत आहात, तर ही खरोखर दुःखाची गोष्ट आहे, खेदाची गोष्ट आहे. उलट जे योगदान दिलेलं आहे ख्रिस्ती समाजाने, या समाजाला उलट प्रत्येकाने thank you म्हटलं पाहिजे. या पद्धतीमध्ये काम केलेलं आहे समाजातल्या लोकांनी, कारण येशू ख्रिस्त हा शांतीचा देव आहे. हालेलुया. तो शांती दाता आहे. तो म्हणतो, मी माझी शांती तुम्हास देतो, जग देत तसे नाही देत मी. येशूची शांती ही आमच्या अंतःकरणामध्ये आहे. हालेलुया. ही शांती आमच्या अंतःकरणामध्ये आहे. आणि म्हणून कधी ख्रिस्ती समाज हा अहिंसा करत नाही, कधी चुकीचं काम करत नाही, कधी चुकीचं वागताना तुम्हाला दिसणार नाही, कारण ख्रिस्ती लोक हे शांतीप्रिय लोक आहेत. हालेलुया. ख्रिस्ती लोक हे शांतीप्रिय लोक आहेत. काय आपण म्हणू शकता, ख्रिस्ती लोक हे शांतीप्रिय लोक आहेत.
ख्रिस्ती लोक हे शांतप्रिय लोक आहेत.
ख्रिस्ती लोक हे शांतीप्रिय लोक आहेत.
ख्रिस्ती लोक हे शांतिप्रिय लोक आहेत.
आम्ही अहिंसा करणारे नाही आणि कुणालाही आम्ही जबरदस्तीने धर्मांतरण करणारे नाही.
Amen, amen, amen.
हे हे कृपया प्रत्येकाने क्लिअर करा हे तुमचे थॉट्स की आम्ही शांतता प्रिय आहोत. आणि म्हणून सर्व चुकीच्या जे गोष्टी आमच्या विरुद्ध लादण्यात येत आहेत, याचा आम्ही निषेध करत आहोत. Thank you.
Thank you.